हे याच्यामध्ये स्वामींचं आहे, स्वामी दीप आहे, स्वामींचं चित्र आहे, याच्यामध्ये कुबेर यंत्र आहे. ते चार्जर लावला तर अशी घंटा चालू होते ती. हे तुम्हाला तेराशे रुपयाला येणार. याच्यावरती तुम्हाला चपाती, भाकरी, पुरणपोळी, आलू पराठा, पराठा सर्व होणार. आणि यावरती कोणताही चमचा तुम्ही यूज करू शकता, काही क्रॅशेस वगैरे पडत नाही. नॉर्मल आपण बटर वगैरे घेतो ना, हां, ते असं स्टेनलेस स्टीलमध्ये. आणि हा ज्युसर येतो, याच्यामध्ये तुम्हाला संत्रा, लिंबू, मोसंबी, डाळिंब याच्या आतमध्ये ठेवायचं. आणि हा पनीर मोल्ड आहे, याच्यामध्ये जे दूध असतं ना फाटलेलं, ते आतमध्ये ओतायचं आणि वरून असं प्रेस करायचं, पाणी निघून जातं, पनीर सेट होतो. आत आतमध्ये ठेवा, वरून प्रेस करा, लसूण क्रश होऊन खाली येणार.
नमस्कार मंडळी, मी Akshada Mayur Thonge hashtag vlog vibes मध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आपण आलो ठाणा वेस्टला घंटाळी देवी मंदिराच्या बाजूला एक ग्राउंड आहे, तिथे एक भव्य असं एक्झिबिशन आहे. तिथे एक मी छोटा स्टॉल मला मिळालेला आहे आणि तिथे वेगवेगळ्या व्हरायटीची भांडी आहेत आणि एक युनिक प्रोडक्ट आहे. ते काय प्रोडक्ट आहे म्हणजे ते आपण ब्लॉग मध्येच कंटिन्यू बघूया. तर चला आपण ब्लॉगला सुरू करूया.
हा नमस्कार, माझं आता ठाण्यामध्ये एक्झिबिशन चालू आहे घंटाळी मैदानला. माझ्या ब्रँडचं नाव आहे महालक्ष्मी किचनवेअर आहे. हे माझ्याकडे तुम्हाला भिड्यामध्ये मिळतील काही आणि हे सीझनिंग केलेले आहेत. याच्यावरती तुम्हाला डोसे, घावणे, आंबोळ्या, उत्तप्पा एकदम जाळीदार होणार. तसं तुम्हाला हाही साईज येते बाराशे रुपयाला, त्यापेक्षा मोठी पाहिजे तर मोठी साईज येणार, हा चौदाशे रुपयाला येतो. याच्यावरती पण तुम्हाला सेम डोसे, घावणे, आंबोळ्या, उत्तप्पा होणार. आणि हे जे डबल हँडल आहे ते तुम्हाला सोळाशे रुपयाला येते. तसं याच्यामध्ये जर तुम्हाला चपातीसाठी पाहिजे तर हे बेड्यामध्ये सीझनिंग केलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला चपाती, भाकरी, पुरणपोळी, आलू पराठा, पराठा एकदम छानपैकी होणार ताई. आणि जर यामध्ये तुम्हाला विदाऊट हँडल पाहिजे तर विदाऊट हँडल पण येणार, तो दोन हजार रुपयाला आणि हा बाराशे रुपयाला येतो. तसंच जर तुम्हाला याच्यामध्ये हा अप्पमसाठी येतो, हा पण बेड्यामध्ये कास्ट आयर्नमध्ये, जसं जे तांदळाचं पीस टाकून आपण असं अप्पम तयार करतो ते अप्पमसाठी हा सुद्धा तुम्हाला हजार रुपयाला आहे. आणि भिडामध्ये जर तुम्हाला कढया पाहिजे तर कढया आहेत, हे पण सीझनिंग केलेले आहेत, हे तुम्हाला चौदाशे, मग सोळाशे आणि अठराशे असे वेगवेगळ्या तीन साईजेस आहेत. तसं तुम्हाला लोखंडामध्ये पाहिजे तर लोखंडामध्ये पण माझ्याकडे अवेलेबल आहेत. आप्पे पात्र आहे भिड्यामध्ये, याच्यामध्ये हा तुम्हाला अकराशेला येणार आणि यापेक्षा मोठी साईज पाहिजे तर बाराशे रुपयाला येते. हे पण सर्व सीझनिंग केलेले आहे. तसा हा हा नवीन डबा आहे, हा तुम्हाला स्टेनलेस स्टीलमध्ये येतो पूर्ण. हे बघा, हा डबा तुम्हाला अठराशे रुपयाला येतो आणि हा तुम्हाला ड्रायफ्रुट्स किंवा मसाल्यांसाठी सुद्धा यूज करू शकता. त्यापेक्षा मोठा पाहिजे तर असा हा मोठा डबा येणार, हा पंचवीसशे रुपयाला आहे. तसं माझ्याकडे हे ट्रायप्लायमध्ये येणार. हे ट्रायप्लायमध्ये तुम्हाला जसं तेल कमी लागतं आणि कोणताही स्पून याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता, म्हणजे नॉर्मली नॉनस्टिकवरती स्पून वापरता येत नाही.
याचा कोणताही स्पून असेल तर याने कसे क्रॅशेस वगैरे किंवा कोटिंग वगैरे जात नाही. हे फोर लेअरची कोटिंग असते. हा अकराशे पासून स्टार्टिंग आहे. कसं आहे, जर तुम्हाला हँडलमध्ये पाहिजे तर हा हँडलमध्ये पण येणार. हे हँडलमध्ये आहे, हे चौदाशे रुपयापासून आहे. ट्रायप्लाय पाहिजे तर ट्रायप्लायमध्ये येणार. हे सातशे पासून आहे, हे नऊशे रुपयापासून येणार. आणि जसं पॅन पाहिजे तर पॅन आहे. आणि माझ्याकडे ते एक द्या ना. हा, हे माझ्याकडे पितळमध्ये लंगडी येणार. याच्यामध्ये कलई केलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला चिकन, मटन, फिश करी, अंडा करी एकदम छान बनते. जसं व्हेज असाल तर व्हेजमध्ये तुम्हाला थालीपीठ किंवा भरलं वांग, भरलं भेंडी ती सुद्धा एकदम छानपैकी बनते. याच्यामध्ये ही साईज आहे ती बाराशे. त्यापेक्षा जर तुम्हाला मोठे साईजेस पाहिजे तर तेराशे ऐंशी, म्हणजे जसं साईज वाढत जाणार तसं प्राइस वाढत जातात. दोन हजारापर्यंत माझ्याकडे रेंज आहे त्यामध्ये. जसं तुम्हाला पातेली पाहिजे तर पातेली पण आहेत. याच्यामध्ये तुम्हाला जसं शिरा, उपमा वगैरे बनवायचं असेल तर डाळ, वरण वगैरे, हा, किंवा लहान मुलांची खुंटी एकदम हेल्दी होते, कुठचाही साईड इफेक्ट होत नाही. कारण लहान मुलांना कसं थोडं अं, बनवायला म्हणजे कसं नॉर्मली छोटी असतात ती, ते छानपैकी होतं यामध्ये. हे तुम्हाला नऊशे पासून आहे, त्यामध्ये पण तुम्हाला मोठी साईज मिळून जातील. हा, ते अडीचशे रुपयाला ते. हे तशी हंडी येते माझ्याजवळ, हंडी पण येणार. याच्यामध्ये तुम्हाला अं, जसं चिकन, मटन, बिर्याणी वगैरे करायची असेल तर बिर्याणी करू शकता, पुलाव करू शकता. त्यामध्ये साईज आहेत. ही अठराशेला आहे. त्यापेक्षा जर मोठी घेतलात तर बावीसशे आणि मोठी एकदम आहे ती अठ्ठावीसशेला. असे तीन साईजेस मध्ये येतात. तसं जर लीडमध्ये पाहिजे तर हे लीडवाले आहेत. याच्यामध्ये पण तुम्हाला चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी छानपैकी व्हेज नॉनव्हेज दोन्ही करता येतं. हे चोवीसशे. त्यापेक्षा मोठी येणार ही तुम्हाला तीन हजारला. त्यापेक्षा जर मोठी पाहिजे तर ही चौतीसशे रुपयाला येते आणि साडेचार हजारला आहे. असं चार साईजेस आहेत यामध्ये. त्यामध्ये जर तुम्हाला हे बघा, ही लंगडी येते ट्रायप्लायमध्ये. हे पण तुम्हाला व्हेज नॉनव्हेज दोन्ही बनवता येतं. जशी पितळेची आहे तशी सेम ही तुम्हाला ट्रायप्लायमध्ये येते. ही लंगडी ही हजार रुपयापासून चालू आहे ताई. हजार आहे, बाराशे, चौदाशे, सोळाशे अशा वेगवेगळ्या साईजेस मध्ये येतात. आणि कढई पाहिजे तर माझ्याकडे पितळई पण आहे. हे जसं तुम्हाला काही गोड पदार्थ बनवायचे असतील तर गोड पदार्थ करता येतात. आणि सर्वांना माझ्याकडे जे आहे ते कलई केलेली आहे. रेग्युलर जर तुम्ही वापरलात तर वर्षभर कलई राहते. आणि हे पितळमध्ये मसाल्याचे डबे येतात आणि याच्या मोराची डिझाईन येते. हे दोन हजारला येते आणि एकदम हे बघा छोटी आहे, स्मॉल आहे. त्यापेक्षा जर तुम्हाला मोठी पाहिजे तर मोठं येणार आहे. हे बावीसशे रुपयाला येतो. बावीसशे आहे, हा पंचवीसशे आहे. असं डिझाईन मस्त छानपैकी असं डिझाईन केलेली आहे. हा पंचवीसशेला येतो असं. आणि त्यापेक्षा मोठा अठ्ठावीसशेला आहे. असे वेगवेगळे असे सायझेस येतात यामध्ये.
आणि हा सुवर्ण दीप पण आहे माझ्याजवळ. जसं तुम्हाला हे बघा, हे याच्यामध्ये स्वामींचा स्वामी दीप आहे, स्वामींचं चित्र आहे, याच्यामध्ये कुबेर यंत्र आहे, स्वामींची पावलं आहेत. आणि याच्यावरती हे बघा, हे असं दिवा येतो आणि इथं पंचपारंकित केलेलं आहे. आणि असं दिवा आपण जेव्हा लावतो तेव्हा ही वरची जी प्लेट आहे ती गरम होते आणि मग याच्यावरती तुम्हाला कापूर वगैरे ठेवता येतो. जसं भीमसेन कापूर असतो, हा तो याच्यावरती ठेवायचा ताई, म्हणजे त्याचा एक स्मेल येतो, घरातलं वातावरण शुद्ध होतं. हा तसंच हे गणपतीचं येतं, एक सुवर्णदीप आहे हा. हा दोघांची प्राइस सेम आहे, सोळाशे रुपयाला येतो. आणि हा अखंड दिवा येतो, जसं आपण नवरात्रमध्ये किंवा गणपतीमध्ये यूज करायला.
मार्गशीर्ष महिन्यात
हो हो हो. आता याच्यामध्ये कसं, जर तुम्ही तेल टाकताय तर एक पाव किलो लिटर तेल राहतं यामध्ये. आणि जर तूप यूज करत असाल तर तुपासाठी हे एक कडी दिलेली आहे कॉपरमध्ये, कारण तूप कसं हे कडी गरम होते आणि मग तूप मेल्ट होतं पूर्ण, कारण ते कसं घट्ट असतं तूप.
घट्ट असतो, बरोबर.
हा मग ते मेल्ट होते आणि मग तुम्ही ते यूज करू शकता. ही बोरोसिलची ग्लास येते, एकदम याची छानपैकी क्वालिटी आहे आणि हे तुम्ही असं ठेवू शकता इथे. आणि वात जसं तुम्हाला वरती खाली करायची असेल तसं वरती खाली करता येते.
याची काय प्राइस आहे?
हा हा पंधराशे रुपयाला येतो ताई. आणि हा तुम्ही रेग्युलर वापरलात ना तर एक चोवीस तास चालतो.
अच्छा.
हा हा चोवीस तास तो चालतो तो. जसं ही घंटा सुद्धा आहे आपल्याला नॉर्मली असं इलेक्ट्रिकची घंटा आहे, चार्जर असतो याला, हे असं चार्जर लावायचं आहे, असं चार्जर आहे, ते चार्जर लावला तर अशी घंटा चालू होते ती. हे तुम्हाला तेराशे रुपयाला येणार. आणि हा नगारा येतो, हा नगारा सुद्धा कसं तुम्ही चालू करून दाखवतो पहिला. हा, याच्यामध्ये मोराचा आवाज आणि एक शंखाचा आवाज ऍडिशनल दिलेला आहे. आणि हे पण लाईट वरती चालतो, हे असे चार्जर आहे त्याला, लाईट सोर्स चालणार तो. आणि एकदम लाईट वेट आहे, कुठेही तुम्ही सहज घेऊन जाऊ शकता. आपल्या घरामध्ये मंदिर असेल छोटं किंवा घरामध्ये आपल्याला वापरता येतो. हा सात हजारला येतो.
ही एकच साईज याच्यामध्ये अजून साईज?
नाही नाही अजून पण साईज आहे, पण आता कसं आम्ही इथे एकच, हा एकच ठेवतो, म्हणजे हा सहा इंच आहे. त्यानंतर मग तुम्हाला अजून चौदा इंच, सोळा इंच किंवा दहा इंच असे बारा इंच असं नगाऱ्याची साईज वाढत जाणार, तशी किंमत पण वाढत जाते. हा हा. तसं माझ्याकडे हे असा पितळेचा तवा येतो, जसं तुम्हाला चपाती, भाकरी, पुरणपोळी, आलू पराठा, पराठा त्याच्यावरती एकदम छानपैकी बनतात. प्युअर तुम्हाला पितळमध्ये येणार ताई. हा तुम्हाला अठराशे येतो, वन एट डबल झिरो. हा हा ट्रायप्लायमध्ये येणार ताई. याच्यावरती तुम्हाला चपाती, भाकरी, पुरणपोळी, आलू पराठा, पराठा सर्व होणार. आणि यावरती कोणताही चमचा तुम्ही यूज करू शकता ताई, क्रॅशेस वगैरे पडत नाही. सोळाशेला येणार तो.
तसं चॉपिंग बोर्ड पाहिजे तर चॉपिंग बोर्डमध्ये हे तुम्हाला प्युअर युपी सिस्टममध्ये येतात, याला स्मेल येत नाही, फंगस पकडत नाही आणि हे हेवी येणार, थिकनेस मध्ये जाड येणार एकदम आणि हेवी आहे. त्याच्यामध्ये पण सायझेस आहेत. हा सातशे आहे, आठशे, नऊशे आणि हजार असे चार साईजेस आहेत. जसं तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही यूज करू शकता.
ह्याची काय किंमत?
आणि हे तुम्हाला येणार पोळपाट येणार आणि हा अखंड आहे, जॉईंट लेस येतो ताई. हे बघा जॉईंट लेस आहे आणि हा तुम्हाला येतो तेराशेला आणि याच्यापेक्षा मोठी साईज आहे ती पंधराशे रुपयाला येते. हा दहा इंच आहे, हा अकरा इंच आहे, पंधराशे रुपये. तसं चॉपिंग बोर्ड पाहिजे तर चॉपिंग बोर्ड आहे ना प्युअर स्टेनलेस स्टीलमध्ये, आपल्या प्लॅटफॉर्मला कडा असते, त्या कड्यावरती असं होल्ड होतं, इझिली तुम्ही चॉपिंग करू शकता. किंवा जर तुम्हाला डायनिंग टेबल टेबलवरती ठेवायचं असेल तर असं उलटं ठेवायचं, म्हणजे तिथंही तुम्ही यूज करता येतो. त्यामध्ये पण चार साईज आहेत, या तुम्हाला पाचशे, सहाशे आणि सातशे असे सायझेस मध्ये येतात.
नाही ताई, प्युअर स्टील आहे.
ते दाखवू ना. बघा, हा तुम्हाला वेळ येते, ही खवणी आहे. आपला किचनचा ओटा असतो, तो ओट्यावरती ठेवायचं, असं खोबऱ्याची वाटी घ्या आणि इझिली खोबरं खवणता येतं. याच्यामध्ये कसं तुम्हाला वाकायची गरज लागत नाही. ही चारशे रुपयाला येणार ताई. आणि जर तुम्हाला वेळी पाहिजे तर वेळी येते, ही पण अशी ओट्याला लावायची आणि असं ओपन करा. हे तुम्हाला
थांबा जरा.
हे कटिंग करायला यूज करू शकता आणि खोबरं वगैरे खोवायला तुम्ही असं यूज करता येतो. हे तुम्हाला सातशे रुपयाला येणार. ही वेळी आहे, ती खवणी आहे,
चारशेचे आणि सातशे.
सातशेची आहे. हे बघा, हे शकुंतला येणार. जसं आपलं पूर्वी प्रत्येकाच्या घरामध्ये हे भांडं असायचं, त्याच्यामध्ये चहा किंवा डाळ, वरण किंवा राईस पण बनवायला जायचा. हो, हा ही साईज आहे ना, ही तुम्हाला अठराशे रुपयाला येतो. आता याच्यामध्ये तुम्हाला अजून मोठी साईज पण येते. हे बघा, ही तीन नंबर साईज आहे, एकवीसशे आहे आणि ती सर्वात मोठी आहे ती पंचवीसशेला येणार. असं यामध्ये सायझेस येतात. आणि हे केटल पाहिजे तर केटल पण आहे आणि आतमध्ये असं कलई केलेली आहे. हा, ही अठराशे रुपयाला येते लहान साईज आणि ही मोठी साईज आहे ही पंचवीसशेला आहे. त्याच्यामध्ये दोन साईजेस आहेत. जसं तुम्हाला काशाची वाटी पण आहे माझ्याकडे, जसं पाय वगैरे आपण घासतो ना त्यासाठी काशाची वाटी सुद्धा येते. आणि हे बटरसाठी येणार ताई, नॉर्मल आपण बटर वगैरे घेतो ना, हा ते असं स्टेनलेस स्टील मध्ये.
प्लास्टिकमध्ये
आणि हा ज्युसर येतो, याच्यामध्ये तुम्हाला संत्रा, लिंबू, मोसंबी, डाळिंब याच्या आतमध्ये ठेवायचं आणि वरून प्रेस करा तर छानपैकी असं काही ज्यूस निघणार, असं ज्यूस काढायला. आणि जे बिया असतात ना ते क्रश होत नाही याच्यामध्ये. डाळिंबाच्या बिया जास्त असतात, आपण मिक्सीमध्ये लावले तर ते फिरवले तर कसं ते क्रश होऊन जाणार पूर्ण. याच्यामध्ये बिया आहेत ते क्रश होणार नाही, त्याच्यामुळे ज्यूस आहे ना ते कडू लागत नाही काही.
अच्छा,
हे तुम्हाला आठशे रुपयाला येणार काही.
हे काय राहिलेले जे पदार्थ असतात ते काढून ठेवायला सुद्धा तुम्ही यूज करू शकता. म्हणजे आपण कसं वाटीमध्ये वगैरे ठेवतो ना, ते इनबॅलन्स होतात. तर याच्यावरती कसं तुम्ही ह्या चारचा सेट येतो, हा याच्यामध्ये ठेवू शकता. फोर फिफ्टीचा सेट येतो. तसा पनीर मोल्ड आहे, याच्यामध्ये जे दूध असतं ना फाटलेलं ते आतमध्ये ओतायचं आणि वरून असं प्रेस करायचं, पाणी निघून जातं, पनीर सेट होतो आतमध्ये, पनीर मेकर. तसं माझ्याकडे लसूणसाठी येणार, याच्यामध्ये लसूणच्या पाकळ्या असतात ते आतमध्ये ठेवा, वरून प्रेस करा, लसूण क्रश होऊन खाली येणार. लसूण क्रशर हे टू फिफ्टीला येतं ताई. असं.
तर आपण खूप वेगवेगळ्या व्हरायटीची भांडी इथे बघितलेली आहे. जर तुम्हाला हा माझा ब्लॉग आवडला असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इथे येऊन या एक्झिबिशन मध्ये येऊन दादांकडून शॉपिंग करायला विसरू नका. Hashtag vlog vibes.